तुमच्याकडे वेळ कमी आहे, पण तुम्हाला बाप्पाच्या दर्शनाची आस असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, कारण आज आपण जाणार आहोत टिटवाळा महागणपती बाप्पाच्या दर्शनाला. तर अ, नमस्कार मंडळी, मी आकाश आणि आज सकाळपासूनच मनात एकच गोष्ट, बाप्पाचं दर्शन. घरून निघालो आणि पोचलो कल्याण स्टेशनला. कल्याण स्टेशनवरून पकडली टिटवाळा ट्रेन आणि काही वेळातच पोचलो टिटवाळा स्टेशन. स्टेशनच्या बाहेर आलात की लगेच रिक्षा, घोडागाडी व इतर वाहन मिळतात. टिटवाळा स्टेशन पासून महागणपती मंदिराचं अंतर साधारण दोन ते अडीच किलोमीटर आहे. पण आम्ही ठरवले की स्टेशनवरून थेट बाईकवरून जावं आणि सुरू झाली आपली बाप्पाच्या दर्शनाची बाईक राईड. आज अंगारकी चतुर्थी असल्यामुळे रस्त्यावर एवढी गर्दी होती की ट्रॅफिकमध्येच मिनिटे उलटत होती, पण बाप्पाच्या दर्शनासाठी भक्तांची श्रद्धा जबरदस्त होती. शेवटी पोहोचलो मंदिराजवळ. इथे तर एकदम वेगळाच माहोल. सगळीकडे पूजा साहित्य, फुलांच्या माला, मोदक विकणाऱ्या दुकानांचा गजबजाट. मंदिराच्या आत प्रवेश करताच टिटवाला गणपती ट्रस्टच्या लोकांनी भक्तांसाठी थंड पाण्याची व्यवस्था केली होती. मंदिराच्या अगदी बाजूलाच एक प्राचीन शंकर मंदिर आहे. भक्त इथे गणपती बाप्पाच्या दर्शनाबरोबरच महादेवाचंही दर्शन घेतात आणि मंदिराच्या परिसरातच मधोमध एक प्राचीन विहीर आहे. असं म्हणतात की विहीर पांडवांच्या काळातली आहे आणि इथे पाणी पूर्वीच्या काळात पवित्र मानलं जायचं. आज इतकी प्रचंड गर्दी होती की आम्हाला पूर्ण रांगेत उभं राहून दर्शन घेता आलं नाही. त्यामुळे आम्ही बाहेरूनच मुखदर्शन घेतलं, पण त्या क्षणालाही मनाला अपार समाधान मिळालं. मंदिराच्या शेजारीच एक सुंदर तलाव आहे, जिथं दर्शनानंतर भक्त बसून शांततेचा आणि निसर्गाचा आनंद घेतात. तर मंडळी, हा होता आपल्या टिटवाळ्या महागणपती बाप्पाचा लहानसा प्रवास आणि दर्शन. एकदा तरी इथे यायलाच पाहिजे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि गणपती बाप्पाचं नाव घ्या. गणपती बाप्पा मोरया.